अगदी बरंच काय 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 ते मला बोलायचा प्रयत्न करत होतं पण तेवढा तोंडाला ताला पण लावत होत पण बो मी काय मागाशी म्हणाल हे मागाशी काय म्हटलं रेकॉर्डिंग आहे सतराशे शहाण्णव समोर कॅमेरे आहेत बघा मित्रांनो काय म्हणतो मी काय मागाशी म्हणतो की शाहिरांचा कार्यक्रम ज्या ज्या वेळेस माझ्यासोबत होतो त्या त्यावेळेस ते गण एवढे भारी गातात की त्यांचे गण प्रसिद्ध होतात बरोबर आहे ना आता जो माकड तोंडाचा आहे त्याला कोण पण कालाच म्हणाल पण मी असं म्हटलं नाही की मी पांढऱ्या पायाचा आहे म्हणून धरकी दादा जर असा बोललो असेल तर आजच्या बारीचा बिडा एकदा ठेवून जाईल गोवा बघा काय बोलतोय मी पांढऱ्या पायाचा बोललोच नाही ह्यांच्या कानात हुंदिर मुतला बोलच्या पहिलं बाजूचं बाजूच्या मुतायचा हुंदीर मुतला बोवनच्या कानात कारण मी पांढऱ्या पायाचा असा शब्द बोललोच नाही मी फक्त काय बोललो की बुवनचे गण माझ्यासोबत एवढे फेमस होतात कारण माझा बायगुण त्यांच्यासाठी चांगला आहे मी पांढऱ्या बायाचा बोललो आणि मला खरं सांगा मित्रांनो जर मी ह्या शाहिरांची त्यांची घन आजही माझी पोरगी पण बोलते माझी पोरगी पण अग सांग मम्मे काय काय जर लहान मुलांच्या मनात जर बोवा तुमचे गण बसते मी तुमचं कौतुक करतोय मी नाही करतोय ना तुमचं कौतुक मग मला खरं सांगा खरं सांगा जर खरं असेल तर खरं सांगा तुम्हाला राजेश गोवाचा आवाज आवडतो का नाही हे आपला तो बाबू आणि लोकांचा करता नको काय खरं असेल तर खरं सांगा अरे ज्याला तालाचा आणि सुराचा पता नाही तो गोवा म्हणतो साडेसात तुझ्या आयुष्यातली साडेसात राजेश गोवा किंचालेश्वर म्हणतात गोवा तुम्हाला हा जोडून विनंती आहे मी तुम्हाला सांगितले परवाच्या कार्यक्रमात का नवरा बायकोचं भांडण आहे बायको जर वावगी असेल तर नवऱ्याने कुठेतरी कमीपणा घ्यायला लागतो म्हणून तुम्हाला सांगितलाय सौंदर्यमधला राजेश निका परत मला व्हायला भोवा भाग पाडू नका खरं सांगतो हे माझ्यासोबत बाऱ्या करायच्या पण बंद होती गेल्या वर्षी ठरला होता त्यांचा पण कुठेतरी घोडा आणला असूया आलू आलू घेतो गोवा साडेसात नाही तुमच्या आयुष्यातली साडेसात ही राजेची आहे कारण यंदा तुमच्या पाचणीला ना मीच नाही फक्त लक्षात ठेवा <laughs> पहिला विषय पहिला विषय आहे का जास्त बोलाय जाऊ नको जास्त बोलाय नको म्हणून म्हणतो आता शेजारी बाई तुमचा टीव्ही या माझ्या पोरांना बाहू द्या सशाची पाठ असते कशी माऊ लांब रे ना सशाची पाठ असते कशी माऊ आणि चांगल्या बोले आता बो आल्या बोलतील एक दोन तीन चार पाच सात सात आठ नऊ काय म्हणतील सात आठ नऊ चंगल्या बोले देतो तुम्हाला थांबा बुवा म्हणून ऐका अरे शेजारीन बाई तुमचा टीव्ही या माझ्या पोरांना पाहू द्या म्हणतात आज माझ्या बाजूला मध्ये घ्या है ना कुठ म्हणून काप विषय कसा बघा एका एका शापान त्या नारदा नारद मुळ त्या वाल्याचा वाल्मिकी झाला सुशांतदा बरोबर आहे ना बरोबर आहे ना म्हणून सांगतो यांच्या भागाला भाग यांना हा जमला पण नाही भागाला भाग त्यांना भागाला भाग माझ्या जमला नाही मी यांना माझ्या घबरणीची कठीण जम दिला मला प्रश्न विचारतात त्यांना कठीण जम दिला म्हणून सारवण केले बोवा येऊन आज आज तुम्हाला सांगतो तुम्ही आज भागाला भाग नाही आणि भेद भेद म्हणतात बोवा भेद, भेद भेद तुम्हाला छेद मारतो बघा आज कुठं कुठं म्हणून म्हणतोय नारदाचा विषय गातो नारदानं वाल्या कोणाला उद्देश दिला म्हणून वाल्याचा वाल्मिक कसा झाला बोवा ऐका आणि <laughs> केलेलं पाप होईल माफ मग त्याची परीक्षा देशील काय अस नारद मुनी सांगतात माझ्या कोळ्याला अरे त्याची परीक्षा देशील काय मग माझ्या संगतीला येशील काय नारद मुनी माझ्याला म्हणतात तू एवढं बाप केलंस पण आज तुझ्या पापा सहभागी व्हायला तुझी बाईक पोरापण तिच्या सोबत नाहीत म्हणून म्हणतात अरे माझ्या सोबत येशील काय कड्या तू ते काय म्हणतात नारद मुनी माझ्या सोबत येशील काय अरे गाड्या तू रोज माझ तोंडात तरी ये माझ्या सोबत काय ये मी तोंडात घेशील काय राम राबनाब तोंडात घे जी केलेली बाप्पा तुमच्या वाल्याचा वाल निशी झाल्याशिवाय राहण्याचा एवढाच पो विषय आहे म्हणून म्हंट हा लघु उपदेशी गेला लाल दाणे वाल्या गोळ्या वाद्या गोळ्या गेला चाल दाणे वाल्या गोळ्याला बापी भाल्या गोळ्या राम नामचा मंत्र दिला सफाय साल्याला सफाय साल्या नामाचा मंत्र दिला तो तपाय साल्याला तपाय साल्या तुझ्या जीवनात

एक रुपयाच बहार पारितोषिक आहे तुम्हाला कंटाळत नाही म्हणून सांगतोय दुसरा भागाशी गोवा मुद्दा आले आल्या काय म्हणाले की आज म्हणतात मंगलवार आहे आज भाजी आहे धोडक्याची आणि साला करायची धोडक्याची करतो पाच मिनिटात त्यांचा लग्न जाऊन देतो दुसरा ऐका कसं तो बघा काय म्हणाल भाजी आहे धोडक्याची आणि साला काढूया धोडक्याची आज मित्रांनो मी कलिगीवाला आहे बाईची बाजू म्हणतोय आता धोडका ह्यांच्याकडेच आहे धोडका कोणाचा आज ह्यांचा हे सोबत घेऊन ना कोतवाल त्यांना सांगा सांग वा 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 मना अगदी रगा देई पर्यंत साला काढा धोडक्याची म्हणून सांगतो विषय का दुसरा मुद्दा व मग असे काय म्हणाले म्हणतात म्हणजे ह्यांची जी काय गाणी असतील जो काय कलगी तुला कळतो कल त्यातला अभ्यास जो काय का का व्हाय हो तो फक्त आमचं डांबोर भुवानाच कळतो बाकीचं सगळं दुधखुल गोवा मी का मागाशी म्हटलं माहितीये बस बॅगा बिगा का भरल्या ते तुमच्या सारख्या नाही करायचं तुम्ही फक्त पैसा आलं पैसा आलं एवढाच व करत असा तुम्ही वा लेख जेव्हा एखादा बाप किंवा आपली आई जेव्हा सासरी पाठवतो ना तेव्हा तिची माहेर येताना एवढी पण वाट बघत नाही एवढा हा माझा कैकण करता गणपती बाप्पाची बुवा वाट बघत असतो पण हे नाही तुमच्या सारख्याला ना, तुम्ही फक्त दोडका आणि बोडकाच करतो असा बुवा आणि म्हणून बघा दुसरा मुद्दा आता बुवांच्या गोव्याची बुवा कटिंग आणले पण देत नाही देत नाही बुवा तेवढा वेळ एक महत्वाचा मुद्दा राहून गेला नको नको न प्रश्न उत्तराचा आज ते काही माझ्या प्रश्न बोलत नाही पण गोवांचा विषय मित्रांनो अंदाज हा महत्वाचा विषय आज मला माहिती आहे मला गाणी बोलायला कमी भेटू द्या कारण ते सांगून घेत बघाशी मगाशी की बारी हवी तशी म्हणतात करा विषय आणलाय बघा गोवांच्या प्रश्नाचा आणि ते बघाशी काय म्हणाले आजच्या या कार्यक्रमाला का जाणकार देखील या ठिकाणी बसलेले गावा दादा खास करून तुमचं पण लक्ष असू द्या ते काय म्हणाले की तुमच्यात जर हिंमत असेल म्हणतात तर माझ्या गेल्या वर्षीच्या प्रश्नाचं उत्तर घेऊन या माकड म्हणतो माझी लाल ती कशा ऐका हे बुवा हे सर हे गेल्या वर्षापर्यंत सांगतात असा असा माझा प्रश्न आहे आणि माझ्या ग्रंथाचं नाव आहे देवा दीकांचा स्वयंवर बरोबर आहे ना बुवा आज तुमचा विषय कुठला की शायर्याने न पडता तुम्ही तुमचा विषय बदलला तुमच्या मनानं मग आज तुम्हाला माझं चॅलेंज आहे तुम्ही एवढा नागाला जीव लावता येणार ना देवादिकांचा स्वयंवर ग्रंथाचं नाव बोला कुठला शाहीर सांगा तुम्ही सांगता पण आज तुम्हाला माझा चॅलेंज आहे बोला तुमचा ग्रंथ तुम्ही घेऊन या आणि त्या प्रश्नाचं उत्तर आज बोवा तुम्हीच देऊन टाका चला तुम्ही भुसाळट्या मारताव आहे ना बडी बडी वाक्याने ढोंगण खायला लागते मग तिचा ग्रंथ घेऊन या देवादिकांच्या सोयंवर आणि त्याचं उत्तर तुमचं तुम्हीच देऊन टाका आणि मग विषय वाक्याने ढोंगण खायला मग तिचा ग्रंथ घेऊन या देवादिकांच्या सोयंवर आणि त्याचं उत्तर तुमचं तुम्हीच देऊन टाका आणि मग विषय बातला या चोरासारख्या बो पलवाटा नाही काढायचे राजेश मुलीचा केला नाही पुढचा प्रश्नाचं उत्तर दुसऱ्या घेऊन द्या विषय बरोबर असेल आता बोबाच्या साक्षीने विषय शेतीमध्ये काम करताना तर सर्वांनी शांत करा का शेतीमध्ये काम करताना कमरेला आकडी कोयती बांधून तू नांगर धर म्हणजे तुला तुझ्या नांगराच्या तुला तुझ्या नांगराच्या बैलांना आणि शेतात काम करणाऱ्या माणसांना वाईट शेतभूमीला कोणत्याच वाईट शक्तीचा त्रास होणार नाही असं वरदान कोणी कोणाला दिलं शाहीर विषय ऐका माझ्या वाचनातून जो विषय गेलाय तो तुमच्या समोर सांगण्याचा सा प्रयत्न करतोय आणि म्हणून तुमच्या घराण्याची खासियत आहे की जर एखाद्या शाहिराचा विषय बरोबर असेल तर तुमचा घराणं मान्य करता येईल दोन मिनिटांना थोडी अजून दोन तीन मिनिटं वाढवून द्या थोडीशी हो आणि पाच मिनिटं जास्त घेतलं नाही हा मग म्हणून त्यांची पाच मिनिटं त्यांच्यात कटअप करून मला दे फक्त पाच मिनिटं ऐका विषय ऐका महत्वाचा विषय डिस्टर्ब नका ऐका हे वरदान जे आहे मित्रांनो हे वरदान शाहिरांचा विषय काय की वरदान कोणी कोणाला दिलं तर बोवा ते वरदान त्या माते ना त्या बळीराजाला दिलं ते वरदान असं होत की जेव्हा बळीराजा नांगर हाती घेत असतो नांगर हाती घेतो आकडी कोविती बांधतो आणि शुद्ध शुद्ध मनाने त्या मातीमध्ये राबू लागतो तेव्हा धरणी माता त्याला असं म्हणते की बाळा तुझ्या श्रमात पवित्रता आहे तू मातीत घाम टाकतोस म्हणूनच अन्न पिकत म्हणून तुला माझं असं वर्णन आहे की ज्या दिवशी तू कमरेला आकडी आणि कोयती बांधशील हातात नांगर धरशील त्या दिवशी तुझ्यावर तुझ्या बैलांवर तुझ्या त्या मजुरावर कोणत्याही वाईट शक्तीचा म्हणजे कोणत्याही वाईट ग्रहांचा जे शनी राहू आणि केतू आहेत त्यांचा प्रभाव तुझ्यावरती पडणार नाही हे बोवा तुमच्या प्रश्नाचं उत्तर माझ्या वाचनातून बोवा गेलाय जर खरं असेल तर प्रामाणिकपणा या ठिकाणी मान्य करा दुसरा विषय आता ऐका दुसरा विषय द्या तो दुसरा विषय नाही ऐका गोवा कशी म्हटलं ना आई आवडत म्हणतात रांडची विशेष असं लागतंय त्यांचं म्हणून ऐका काय म्हणते बघा विषय का कौरव आणि पांडवांचं युद्ध होत काय मित्रांनो कौरवांचं आणि पांडवांचं युद्ध होतं कौरव डावांना होता कोणाला द्रौपदीला विषय कसा आणला बघा अरे तू मारून मी शिवार नको शकणार बरोबर आहे ना गोवा दाढीत पण खातात आणि मिशीत पण घातात जल्ला ढेकला कुठं कुठं शेतीला बाबा लागायचा नाही म्हणून म्हणतो अरे तू मारून मी शिवर भाषा करू नको वरची लाव दिसल अरे कटावात लाव दिसल तू वा तुझ्या तू घरची लावली सर तू घरची लावले तर बायको तुझ्या तो घरची तू मारून तिशी मला फस करू नको भरची तू मारून तिशिमार का मारू नको भरची आणि म्हणून जाता जाता एक तुम्हाला शेवटचा सल्ला देऊन जातोय माझी संपुदय वेळेच्या हवाय बुवा जरी ह्या राजेश गोवाचं साडेसात सुरू असतील मी गेल्या वर्षी किरण दादा गवली कुठे आहेत बरा हात वरती करा किरण दादा गवली कुठल्या अँडाला आहेत गेल्या वर्षी सौंद या गोवनचा माझा कार्यक्रम झाला होता मी त्या दिवशी दादाना सांगितलंय सांग की तुमच्या या व्हिडिओच्या माध्यमातून प्रसिद्ध असं जग जाहीर करा आणि आजही तुमच्या सर्वांच्या साक्षीला सांगतोय माझ्या नावाच्या पुढे कुणीही सप्तसुरांचा नावायचा नाही ही माझी सर्वांना हात जोडून एक नम्र विनंती आहे मी गेल्या वर्षापासून सांगतोय जर यांच्या पोटात दुखत असेल आणि मी काही एवढा मोठा नाहीच आहे मी फक्त मित्रांनो तुमच्या पायाचे धूळ आहे त्याच्यामुळं ना माझ्या नावाच्या पुढं कोणी लावायचं आजपासून सगळ्यांनी सा सांगतो आणि ज्याच्या कुणाच्या चॅनलला दिसल त्याच्या खाली मी मुद्दाम कमेंट करून ठेवून आधीच सांगतोय तुम्हाला सगळ्यांना माझ्या नावाच्या पुढं आग लावा पुढं माझ्या नावापुढं शा लावायचा नाही म्हणून सांगतोय पण अभिमान एका गोष्टीचा वाटतोय गोवा हे मला असं बोललंय अर्धा हिकडनं आणतोय आणि अर्धा तिकडनं आणतोय दहा शिष्य सागरीत केले आणि उद्या एका शिष्याची बारी याच नंतर मंचावर अरे मेन्यानं तुम्ही उद्या लागलो ना एमपीएससी ची परीक्षा पास झाल्यावर तुमचा वंश पुढे पण तुम्ही शिटक ठेवलं नाही हे जे ए भावानो तुम्ही पण माझे चांगले मित्रात हे नुसत्या भुवाच्या सोपड्या किती वर्ष सांभाळणार ना तुम्ही वजाला कार उभात त्यातना काहीतरी शिका भुवा तुमच्यासारखा एखादा कोणतरी शिला घडवा पुढे घालण्याचं नाव राखायला नुसता